तीर्थक्षेत्र पाडळी येथील ग्रामपंचायत सरपंचपदी रेखा वाघमारे यांची निवड संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. तीर्थक्षेत्र पाडळी, तालुका खंडाळा येथील ग्रामपंचायत सरपंचपदी रेखा वाघमारे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण खास आकर्षण होते. या प्रसंगी विठ्ठल धायगुडे, कृष्णा भोसले, शंकर ननावरे, दीपक धायगुडे, सौ ज्योती दीक्षित, स्वाती ठोंबरे, रंजना बरकडे हे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमास तात्यासाहेब धायगुडे, विश्वास धायगुडे, गावडे गुरुजी, शामराव निकम, लक्ष्मण बरकडे, अशोक वाघमारे, हनुमंत धायगुडे, राहुल ठोंबरे, संतोष दुर्गुडे, दीपक दीक्षित, सचिन वाघमारे, शिवाजी वाघमारे, मल्हारी माने, लक्ष्मण शेंडगे, महादेव शेंडगे, राजू बोडरे, सुरेखा कोकिळ, बाळू पडळकर यांच्यासह सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अजूनपर्यंत आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, तीर्थक्षेत्र पाडळी.
आणि या निवडणुकीमध्ये गावची परंपरा अशीच असावी, कुठलंही वातावरण खेळीमेळीचं असावं, ताणतणावाचं आणि कुठल्या तरी प्रकारचं वाईट मार्गाने जाणारं वातावरण नसावं. म्हणून आज या ठिकाणी आपली निवडणूक जी सर्व सदस्यांनी एकमुखाने, आपल्या गावातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी जे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जी निवडणूक पार पडली, त्याबद्दल पुनश्च एकदा या ग्रामपंचायत सदस्यांचं, ग्रामस्थांचं, महिला भगिनींचं, आमचे वार्ताहर वाघमारे यांचंही या ठिकाणी स्वागत मी करतो. परंतु त्यांना या श्रीफळ आणि तुम्ही हे दिलेलं नाही, हे बाजूला उभं राहिल्यामुळं.